अंजीर हे फळ प्राचीन काळापासून केवळ आरोग्याचं प्रतीक नाही, तर समृद्धीचंही प्रतीक मानलं जातं. ग्रीक पुराणानुसार अंजीर हे डेमिटर या कृषी आणि फलप्रजननाच्या देवीशी संबंधित आहे. तर प्राचीन रोममध्ये याचं अर्पण बॅकस या देवताला केलं जायचं. पण अंजीर हे केवळ धार्मिक किंवा ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचं नाही, तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. हे फळ काहीसं वेगळं आहे, कारण अंजीर हे तसे फळ नसून एक प्रकारचं आतून फुलणाऱ्या फुलाचा समूह असतो, जो जर नैसर्गिक अवस्थेत वाढू दिला गेला तर त्यातील फुलं आतून बाहेर फुलतात. अंजीर हे मुख्यतः भूमध्यसागरी आणि मध्य पूर्वेतील कोरड्या गरम हवामानात वाढतो. साखरेच्या वापराआधी अंजिराचा उपयोग गोड पदार्थांमध्ये गोडवा आणण्यासाठी केला जायचा. फिगी पुडिंग यासारखी पारंपरिक डिश तर तुम्ही ऐकलीच असेल. आजच्या काळामध्ये जेव्हा बहुतांश लोक हे प्रक्रिया केलेल्या साखरेपासून दूर जात आहेत, तेव्हा पुन्हा अंजिरासारख्या नैसर्गिक गोडवट पर्यायांकडे लोक वळत आहेत. चला तर मग जाणून घेऊया अंजीर खाण्याचे आरोग्यासाठी नेमके कोणते फायदे आहेत आणि तो आपल्या दैनंदिन आहारामध्ये कसा समाविष्ट करता येईल. नंबर 1, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन ही एक गंभीर समस्या आहे. तिचा परिणाम हृदयविकार, स्ट्रोक यासारख्या गंभीर गोष्टींवर होतो. आपल्या आहारातील सोडियम अधिक आणि पोटॅशियम कमी असल्याने शरीरामध्ये पोटॅशियम सोडियमचं संतुलन बिघडतं. अंजीर हे पोटॅशियमने भरलेलं फळ असल्यामुळे हे ते संतुलन साधण्यास मदत करतं. शिवाय त्यातील फायबर हे शरीरातील अतिरिक्त सोडियम बाहेर टाकण्यास उपयुक्त ठरतं. नंबर 2, पचनतंत्र सुधारतो. तर अंजीर हे दोन्ही प्रकारच्या पचनाच्या त्रासांवर म्हणजेच बद्धकोष्ठतेपासून ते अतिसारापर्यंत उपयुक्त ठरतं, कारण त्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं. याशिवाय अंजिरामध्ये प्रीबायोटिक्स भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या आतड्यातील गट हेल्थ सुधारण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. नंबर 3, हाडांची घनता वाढवतो. अंजीर हे कॅल्शियम आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहे. या दोन्ही खनिजांचं एकत्र सेवन केल्याने हाडांची घनता वाढते आणि त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस यासारखे आजार टाळता येतात. संशोधनानुसार पोटॅशियमयुक्त आहार हा हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त आहे, तर कॅल्शियम हे हाडांची रचना टिकवण्यासाठी आवश्यक असते. विशेषतः लहान मुले आणि किशोरवयीन मुलांमध्ये हाडांच्या घनतेसाठी अंजीर हे उपयुक्त ठरतो. नंबर 4 आहे, गोड खाण्याची इच्छा पूर्ण करतो, पण आरोग्यदायक पद्धतीने.
अंजीर गोड चव असलेलं फळ जरी असलं तरी ते साखर, चरबी आणि कोलेस्ट्रॉल यापासून मुक्त असतं. त्यामुळे जे लोक गोड खाण्याची इच्छा पूर्ण करू इच्छितात पण साखरेपासून दूर राहू इच्छितात त्यांच्यासाठी अंजीर हा एक नैसर्गिक पर्याय आहे. आता आपण पाहणार आहोत अंजिरातील पोषण मूल्ये. एक मध्यम आकाराचा 2.5 इंचाचा अंजीर आपल्याला पुढील प्रमाणे पोषण मूल्य पुरवतो. यामध्ये फॅट 0 ग्रॅम असते, कोलेस्ट्रॉल हे सुद्धा 0 ग्रॅम असते, कार्बोहायड्रेट 10 ग्रॅम, फायबर हे 1.45 ग्रॅम, साखर 8 ग्रॅम असते आणि प्रोटीन हे सुद्धा 0 ग्रॅम असते. याशिवाय या अंजिरामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin C, calcium, iron, potassium आणि मॅग्नेशियम असते. तर मग या बहुउपयोगी अंजिराचं योग्य प्रमाणात सेवन कसे करावे हे आपण पाहणार आहोत. अंजीर हे अतिशय पोषक फळ असले तरीही ते प्रमाणातच खाणं आवश्यक आहे, कारण त्यामध्ये नैसर्गिक साखरेचं प्रमाण हे जास्त असतं. एका वेळी एक मध्यम आकाराचं अंजीर हेच योग्य प्रमाण मानलं जातं. अनेक वेळा अंजिराच्या पाककृतींमध्ये एकाच वेळी अनेक अंजीर वापरले जातात, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे अनावश्यकरित्या वाढू शकतं. त्यामुळे तुम्ही जेवढं खात आहात त्याचं प्रमाण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही अंजीर हे वेगवेगळ्या मार्गाने सुद्धा खाऊ शकता. अंजीर सहजपणे ताजा खाल्ला जाऊ शकतो. तो 2 भागांमध्ये कापून सलाडमध्ये, सँडविचमध्ये किंवा थेट स्नॅक म्हणून सुद्धा वापरता येतो. याशिवाय अंजीरचा वापर हा अनेक प्रकारचे गोड पदार्थ बनवता येतात. उदाहरणार्थ अंजिराचे छोटे तुकडे करून ते कुकीज, ब्रेड्स, मफिन्स यामध्ये मिसळता येतात. आणखी एक पर्याय म्हणजे अंजीर लांब कापून त्यावरती मध, दालचिनी घालून ओव्हनमध्ये 40 मिनिटांसाठी त्याला बेक होऊन द्यायचं. थोडक्यात काय, तर अंजीर हे फळ आरोग्यासाठी केवळ फायदेशीरच नाहीये, तर हे गोड खाण्याची नैसर्गिक आणि पोषणयुक्त पद्धत देखील आहे. त्यामध्ये फायबर, प्रीबायोटिक्स, पोटॅशियम, कॅल्शियम यासारख्या पोषक घटकांचा समावेश आहे, जे रक्तदाब, पचन आणि हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. मात्र त्यातील साखरेचा विचार करून ते प्रमाणातच खाणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या दैनंदिन आहारामध्ये अंजिराचा समावेश करा, पण संतुलन ठेवा. आरोग्यदायी जीवनशैलीसाठी ही एक साधी पण प्रभावी पायरी ठरू शकते. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.